नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आता नंदिनी हटून बसलेली असते. तीच नंदिनी जीवाकडे स्वतःहून परत गेलेली असते आणि जीवाच्या प्रेमाचा स्वीकार सुद्धा केलेला असतो. आता नेमका हा काय प्रकार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल तेच मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आता इथे नंदिनी जीवाकडे कशी काय परत जाणार याचं लॉजिक काय आहे तेच पाहणार आहोत. आता इकडे जीवा आणि नंदिनीला डिवोर्स मिळवून देणारे वकील नंदिनीच्या घरी आलेले असतात. आता ते वकील नंदिनीला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात की तुम्ही दोघं अजिबात डिवोर्स घेऊ नका, पण नंदिनी अजिबात ऐकायलाच तयार नसते. सर, मी तुम्हाला विनंती करते, मला आणि जीवांना फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स मिळवून द्या.
त्यावेळेला
आता वकील नंदिनीला म्हणत असतात, जर संसार जोडायचा असेल तर नवरा बायको दोघांची मर्जी असावी लागते आणि संसार जर तोडायचा असेल तर दोघांच्या सहीची गरज असते आणि तुमचा पसारेवाला सही देईल असं मला तरी वाटत नाही चकाचक बाई. आता वकील असं बोलल्यानंतर नंदिनीला पुन्हा राग येतो. त्यानंतर आता वकील मनातच म्हणत असतात, ही चकाचक बाई ऐकेल असं काही वाटत नाही. आता तूप काढून घेण्यासाठी बोट वाकडं करण्याची गरज आहे. तरीही ते वकील नंदिनीला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असतात. हे पहा, तुमची जोडी अगदी अनमोल आहे, जशी की क बशी, जशी की उशी आणि पांघरून, जसं की हेल्मेट आणि बाईक, तर या जोड्या कधीही फुटून चांगल्या दिसत नाही, एकत्रच चांगले दिसतात.
हे दोघे
तसेच तुम्ही दोघे सुद्धा एकत्रच चांगले दिसता. तरीही नंदिनी काही केल्याने ऐकतच नसते. आता तेथून वकील बाहेर निघतात.
आता
वकील नंदिनीला येतो मी म्हणतात आणि तेथून बाहेर निघतात. आता वकील डायरेक्ट जीवाकडे येतात.
आणि
जीवाला म्हणतात, मिस्टर देशमुख, तुम्हाला चकाचक बाई हवी आहे का? तर जीवा म्हणतो, हो नक्कीच हवी आहे. त्यावेळेला वकील म्हणतात, मी तुम्हाला एक आयडिया देतो, तसं तुम्ही नक्की करा. आता ते वकील जीवाला सांगत असतात, तुमचा खोटा ॲक्सिडेंट झाला आहे असं मी तुमच्या चकाचक बाईला सांगतो, ती ॲटोमॅटिकली तुमच्याकडे धावत येईल. आता जीवा म्हणतो, नको नको, असं वागलो तर ती जास्तच माझ्यावर रागवेल. आता वकील म्हणत असतात, नाही, असं काही सुद्धा होणार नाही. जर आपण ज्या माणसावर मनापासून अगदी जास्त प्रेम करतो त्या माणसाला झालेली दुखापतच प्रेमाची जाणीव करून देत असते. आता जीवाला सुद्धा नंदिनी परत आलेलीच हवी असते आणि किती जरी तिला समजावून सांगितलं तर ती ऐकायलाच तयार नसते. म्हणून जीवा स्वतःच्या मनाशी विचार करतो, डिवोर्स घेण्यापेक्षा ही रिस्क घेतलेली कधीही चांगली आहे. आता याच प्लॅनिंगनुसार जीवा हॉस्पिटलमध्ये खोटा खोटा ॲडमिट होतो आणि वकील नंदिनीला फोन करून सांगतात की जीवाच्या बाईकचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि जीवा हॉस्पिटलमध्ये आहे. आता नंदिनीला मात्र हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. ती खूपच घाबरते आणि रात्रीचीच घराबाहेर धाव घेते आणि ती धावत धावतच जीवाकडे येते.
आता
हॉस्पिटलमध्ये येते आणि जीवाला पाहून शांत होते.
आता
जीवाची तब्येत चांगली असते, अगदी थोडं त्याला लागलेलं असतं, पण नंदिनी तर खूपच घाबरलेली असते. आता जीवाजवळ येऊन जीवाचा हात धरूनच नंदिनी म्हणत असते, काय हे, तुम्ही कुठे पडलात, कुठे लागलं तुम्हाला, खूप जास्त लागलं तर नाही ना, असं म्हणून खूपच नंदिनी जीवाविषयी काळजी व्यक्त करत असते. आता नंदिनी परत आली आहे पाहून जीवाला खूपच बरं वाटत असतं. आता त्याचा आनंद खूपच वाढलेला असतो. आता तो पटकन उठून बसतो आणि चकाचक बाई तू माझ्याकडे परत आलीस, तुला माझ्याविषयी प्रेम वाटतं का, असं म्हणून उठूनच बसतो. आता नंदिनीला कळतं की जीवाने हे सगळं नाटक केलं आहे. आता नंदिनी खूपच चिडते आणि तेथून परत निघून जाते घरी. आता घरी आल्यानंतर नंदिनी स्वतःशी विचार करत असते, खरंच मी जीवांशी डिवोर्स घेऊन सुखी होईन. आता नंदिनी विचार करत असते, जीवानी पुन्हा एकदा माझ्याशी खोटं बोललं आहे आणि माझी फसवणूक करून त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला आहे.
का?
पण आता नंदिनी दुसरीकडे विचार करत असते, पण ठीक आहे, माझ्या प्रेमाची जाणीव करून देण्यासाठी ते असं काहीतरी वागले आहे.
आहे.
आता जीवाचं हे प्लॅनिंग खरोखर सत्यात उतरणार का, हेच आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये पाहणार आहोत. आपल्याला तर असाच काहीतरी भाग पाहण्याची उत्सुकता आहे आणि मालिकेमध्ये नंदिनी जीवाकडे कधी परत येते याचीच आपण वाट पाहत आहोत. तर नक्की जीवा आणि नंदिनी एक दिवस एकत्र येणारच आहेत, फक्त तो भाग कधी येईल हे आपल्याला माहीत. तर प्रेक्षकांनो, जीवा नंदिनीला स्वतःकडे खेचून आणेल का किंवा तिचं स्वतःविषयीचं प्रेम व्यक्त करून घेईल का, हेच आपण पुढील भागांमध्ये पाहणार आहोत.
नाही.
आणि जीवा आणि नंदिनी एकत्र झालेला भाग खरंच खूपच छान असणार. तर प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल हेच मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते.
आहे.
तर असे रिव्ह्यू तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.